नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शिवाजी विद्यापीठाच्या युवा महोत्सवाच्या माध्यमातून महाराष्ट्रात कला व संस्कृतीचे जतन केलं जात आहे. शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर TM. Chougule. Shivraj महाविद्यालयात शिवाजी विद्यापीठाचा 45वा जिल्हास्तरीय युवा महोत्सवाचा शुभारंभ. पश्चिम महाराष्ट्रात कला व संस्कृतीचं जतन शिवाजी विद्यापीठाच्या युवा महोत्सवाच्या माध्यमातून केलं जात आहे. महाविद्यालयीन तरुणाईला कलेच्या अभिव्यक्तीची संधी देण्याचं कार्य शिवाजी विद्यापीठ नेहमीच करतं. त्यासाठी जिल्हास्तरीय व मध्यवर्ती युवा महोत्सवाचं आयोजन दरवर्षी पर्वणी असतं. या युवा महोत्सवाच्या माध्यमातून महाविद्यालयीन तरुणांचा जल्लोष व उत्साह द्विगुणित करण्याचं कार्य होत आहे. विद्यार्थ्यांनी कलागुणांना मिळणाऱ्या संधीतून आपल्या कलेचा आविष्कार घडवावा आणि त्यातून त्यांनी आनंद घेऊन घ्यावा, यासाठी शिवाजी विद्यापीठाच्या माध्यमातून 14 कला प्रकारातून वैयक्तिक व सांघिक स्पर्धा होत आहेत. यातून मध्यवर्ती युवा महोत्सवासाठी प्रत्येक कला प्रकारातून 1 ते 5 विजेते निवडले जातात. मध्यवर्ती युवा महोत्सव हा 56 कलाप्रकार सादर करण्याची संधी विद्यार्थ्यांना मिळत असते, असे प्रतिपादन शिवाजी विद्यापीठ विद्यार्थी विकास विभागाचे संचालक डॉक्टर TM. Chougule यांनी केलं. यावेळी डॉक्टर TM. Chougule यांनी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांनी शिवाजी विद्यापीठाच्या कमवा व शिका योजनेमध्ये विद्यार्थी दशेत मोलाचं असं योगदान दिलं. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूरच्या विद्यार्थी विकास विभाग व शिवराज महाविद्यालयात यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिवाजी विद्यापीठ अंतर्गत 45वा जिल्हा युवा महोत्सवाचं उद्घाटन कर्मवीर विठ्ठल रामजी शिंदे यांच्या प्रतिमेच्या पूजनाने व कुंडीतील रोपाला पाणी घालून मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. याप्रसंगी शिवराज विद्यासंकुलाचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे यांनी शिवाजी विद्यापीठाने शिवराजला युवा महोत्सवाचं यजमानपद मिळाल्याबद्दल समाधान व्यक्त करून शिवराज विद्यालयाचे हे क्रीडा परंपरेबरोबरच कलासंस्कृतीही जपण्याचा प्रयत्न करणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. यावेळी त्यांनी युवा महोत्सवाचं महत्त्व सांगून कलेच्या माध्यमातून मूळ कला जतन होत आहे असं प्रतिपादन केलं. अध्यक्षीय भाषणामध्ये शिवराज विद्या संकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे यांनी आपल्या मार्गदर्शनामध्ये स्वातंत्र्याबरोबरच जन्माला आलेली आमची पहिली पिढी शिवाजी विद्यापीठात शिकून श्रमदानातून विद्यार्थी भवन उभारलं आहे, याचा सार्थ अभिमान वाटतो असं सांगितलं. यावेळी शिवराज विद्या संकुलाच्या माध्यमातून राबविण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांना मिळालेली पारितोषिके ही शिवराजने जपलेल्या प्रयोगशील शिक्षणामुळे शक्य झालं असल्याचंही सांगितलं. या कार्यक्रमात विद्यालयाचा विद्यार्थी अर्णव बुवा यांनी राष्ट्रीय युवा महोत्सवात शास्त्रीय गायनामध्ये सुवर्णपदक पटकावल्याबद्दल मान्यवरांच्या हस्ते त्याचा गौरव करण्यात आला.
या युवा महोत्सवासाठी शिवाजी विद्यापीठ युवा महोत्सवाचे अध्यक्ष शिवाजी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर डी. टी. शिर्के, कुलगुरू डॉक्टर PS Patil, कुलसचिव डॉक्टर VN Shinde, वित्त व लेखाधिकारी श्रीमती SS Patil, परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर AN Jadhav व सदस्य या युवा महोत्सव समितीच्या माध्यमातून आयोजित या महोत्सवामध्ये शिवाजी विद्यापीठ अंतर्गत विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी, कलाकार, विद्यार्थी सहभागी झाले आहेत. विद्यार्थी लोकनृत्य, लोककला, एकांकिका, मूकनाट्य, पथनाट्य, समूहगीत, समूहगायन, प्रश्नमंजुषा, एकपात्री अभिनय, वक्तृत्व स्पर्धा, हिंदी, मराठी आणि इंग्रजी वादविवाद या कला प्रकारात विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी स्पर्धेत 1200हून अधिक विद्यार्थी सहभागी झाले आहेत. या समारंभाचं सूत्रसंचालन डॉक्टर अशोक मोरमारे, डॉक्टर सध्रा पाटील, गौरव पाटील यांनी केलं, तर आभार महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर AG Hardare यांनी मानले. कार्यक्रमाचं संयोजन महाविद्यालयीन समन्वयक डॉक्टर AG Hardare, Binadevi Kurade, Vishwajit Kurade, DU Jadhav, doctor RP Hengade, KJ Adade, RP Khot यांच्या आधिपत्याखाली महाविद्यालयाचे प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थी स्वयंसेवक यांनी यशस्वीपणे करण्यात विशेष परिश्रम घेतले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शिवराज विद्यासंकुलाचे अध्यक्ष किसनराव कुराडे होते. प्रारंभी शिवाजी विद्यापीठ गीत गायन करण्यात आलं. स्वागत व प्रास्ताविक स्वागताध्यक्ष प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांनी केलं. या समारंभात शिवाजी विद्यापीठ व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर RD Dhamakle, advocate स्वागत परुळेकर, प्राणीशास्त्र अधिविभागाचे डॉक्टर NA Kamble, Kolhapur जिल्हा युवा महोत्सव समन्वयक डॉक्टर RH Atigre, अधीक्षक श्रीमती सुरेखा आडके, खेडूत शिक्षण मंडळाचे सचिव RP Patil, Shivaji विद्यासंकुलाचे उपाध्यक्ष KG Patil, advocate Digvijay Kurade, सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, MK Sutar, Vishwajit Kurade, संचालक बिनादेवी कुराडे, राजेंद्र मांडेकर, नंदनवाडे गुरुजी, बसवराज आजरी, प्रकाशराव तेलवेकर, पापा चौगले व संस्थेचे अन्य मान्यवर, रजिस्टर डॉक्टर संतोष शहापूरकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. रविवारी 14 सप्टेंबर रोजी चंदगड तालुक्यातील कोकरे येथील पुंडलिक बापू सुभेदार, वय 56 वर्ष, राहणार कोकरे, तालुका चंदगड हे रामेवाडी या स्थानिक नावे ओळखल्या जाणाऱ्या शेताकडे सायंकाळी 4 ते 4:30च्या दरम्यान शेतात काम करणाऱ्या शेतमजुरांना चहा देण्यासाठी गेले असता सरस्वती सीताराम सुतार, राहणार कोकरे यांचे गट नंबर 27मध्ये उसातून अचानक एका रानगव्याने येऊन त्यांच्यावर हल्ला करून त्यांच्या डाव्या कुशीत शिंग घुसून खोलवर जखमी केलं. पुंडलिक बापू सुभेदार यांना जखमी अवस्थेत त्यांच्या कुटुंबियांनी ग्रामीण रुग्णालय चंदगड येथे दाखल केलं. पुंडलिक बापू सुभेदार यांना झालेली दुखापत गंभीर स्वरूपाची असल्याने त्यांच्या कुटुंबियांनी त्यांना उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज येथे पुढील उपचारासाठी आणलं असता उपचारापूर्वी त्यांचा मृत्यू झाला.
घटनेची वर्दी त्यांचा मुलगा गुरुनाथ पुंडलिक सुभेदार यांनी वन विभागाकडे दिली. त्यानुसार वन विभागाचे तुषार गायकवाड, परिक्षेत्र वन अधिकारी चंदगड, कृष्णा डेळेकर वनपाल चंदगड, चंद्रकांत पावसकर वनपाल कानूर खुर्द आदी कर्मचारी यांनी घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळी पाहणी करून पंचनामा नोंद केला व त्यानंतर उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लज येथे जाऊन मृत व्यक्तीची पाहणी करून कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली. या प्रकरणी 15 सप्टेंबर रोजी धैर्यशील पाटील, उपवन संरक्षक कोल्हापूर, वन विभाग कोल्हापूर यांनी मृत व्यक्तीच्या वारसाला रक्कम 25 लाख रुपये मंजूर केलं असून त्यानुसार सहाय्यक वन संरक्षक कोल्हापूर विलास काळे यांनी मौजे कोकरे येथे जाऊन कुटुंबियांची भेट घेऊन आर्थिक सहाय्य रक्कम 25 लाख मंजूर केल्याचं सांगून तातडीने मदत म्हणून मृत व्यक्तीची पत्नी अनिता पुंडलिक सुभेदार यांच्या नावे 5 लाख रकमेचा धनादेश सुपूर्द केला. या प्रसंगी तुषार गायकवाड, वनपरिक्षेत्र अधिकारी चंदगड, कृष्णा डेळेकर वनपाल चंदगड, चंद्रकांत पावसकर वनपाल कानूर खुर्द, सरपंच कोकरे, पोलीस पाटील कोकरे व ग्रामस्थ उपस्थित होते. चंदगड तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना आवाहन करण्यात येतं की वन्यप्राणी दिसताच व वन विभागाच्या कार्यालयास तात्काळ कळवावे व शेतकाम करत असताना सतर्क व सुरक्षित राहावे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.